शिरोळमधलं हे छत्रपती शिवाजी महाराज चौक. या चौकामध्ये समोर एक मंदिर दिसतंय आणि मी जिथं आता उभा आहे ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तख्ताचा परिसर. छत्रपती शिवाजी महाराजांचं तख्त, श्री छत्रपती महाराणीचे तख्त शिरोळ या शहरामध्ये हे तख्त पाहायला मी आज उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं तख्त आपल्या शिरोळमध्ये, त्याचबरोबर त्यांच्या स्नुषा आणि करवीर संस्थापिका करवीर संस्थानच्या संस्थापिका छत्रपती ताराराणी राणीसाहेब यांचं तख्त देखील या ठिकाणी आपल्याला. मी आहे आता शिरोळमध्ये. शिरोळ हे तसं ऐतिहासिक ठिकाण आहे. खरं शिरोळमध्ये एक अशी एक गोष्ट आहे की जी फारशी लोकांना माहिती नाही आहे. खरं तर शिरोळ परिसरामधल्या लोकांना याबद्दल माहिती आहे, परंतु शिरोळच्या बाहेरच्या लोकांना याबद्दल फारच कमी माहिती आहे आणि तीच गोष्ट जाणून घेण्यासाठी मी इथं आलोय. इथं आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची यांचं तख्त, त्याचबरोबर आपल्या करवीर संस्थानच्या संस्थापिका ताराराणी महारा महाराणी ताराराणी यांचं देखील तख्त या ठिकाणी आपल्याला आढळून येतं. आणि या ठिकाणी या सर्व गोष्टीची काळजी घेण्यासाठी इथं जे देखभाल करणारे जे आहेत नितीन कोळी साहेब, ते माझ्याबरोबर आता इथं आहेत. मी त्यांच्याबरोबर बोलणार आहे आणि या तख्ताविषयी किंवा हे जे ऐतिहासिक ठिकाण आहे याच्याविषयी मी त्यांच्याकडनं अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
नमस्ते, मी नितीश कोळी, सेवेशी तत् ठाई तत्पर नितीश कोळी, कायमस्वरूपी तख्ताच्या सेवेत असतो.
बर, हे ही या तख्ताची देखभाल घेण्याची करण्याची जबाबदारी तुमच्यावरती केव्हापासून आहे?
गेली चाळीस वर्ष झालं आम्ही या तख्ताची सेवा करतो. आमच्या आजोबांपासून आम्ही या तख्ताची देखभाल, स्वच्छता म्हणा, पूजा अर्चा, इतर जी सजावटीची किंवा बाकीच्या सगळ्या दसऱ्यावेळीची कामं असतात तीसुद्धा आम्ही प्रामाणिकपणे पार पाडण्याचं काम करतोय. महाराजांच्या आदेशानुसार प्रत्येक गोष्टीची काळजी घेऊन आम्ही या ट्रस्टची किंवा या वास्तूची व्यवस्थित काळजी करत आहे.
महाराजांचं तख्त इथं आहे किंवा महाराणी ताराराणींचं तख्त इथं आहे, याचा अर्थ प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराज किंवा अ, महाराणी ताराराणी या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली आहे. या, या संदर्भामध्ये आपल्याला काय माहिती आहे?
सोळाशे तीसला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे आणि सोळाशे पंचावन्नला महाराज इथे येऊन गेल्यात असं म्हणतात लोक, फक्त ह्याचा काही पुरावा नाही आहे.
बरं.
कारण इथं मिरज जवळ असल्यामुळं मोगलांचं मिरज हे एक ठिकाण होतं, तसंच आपल्या मराठ्यांचं जे होतं हे शिरोळ होतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि तारानी साहेबांचा तर इथं हे जे तख्त आहे हे तारानी साहेबांचंच तख्त आहे.
हं. हं, हं.
ज्यांनी जे न्यायनिवाडा करण्याचं ठिकाण जे त्यांचं होतं ते हे तख्त म्हणजे हे शिरोळचं तख्तच आहे.
हं. म्हणजे महाराणी ताराराणी या ठिकाणी त्या यायच्या आणि इथं या पेठामधल्या शिरोळ पेठा खरं तर अस्तित्वात होता त्यांच्या संस्थानाच्या काळामध्ये आणि त्यावेळी त्या इथे येऊन न्याय न्यायनिवाड आता ही प्रॉपर्टी आता अ, कोणाच्या ताब्यामध्ये आहे म्हणजे?
आणि न्यायनिवाडा इथला करायचा सगळा. हो होय होय, न्यायनिवाडा करायचा. हे कोल्हापूरचे छत्रपती खासदार छत्रपती शाहू महाराज व आमचे प्रेरणास्थान युवराज संभाजीराजे छत्रपती हे आमच्या छत्रपती चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आहेत.
हं, हं, हं.
यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम चालतं.
बरं. आता या अ, तुमच्या म, तख्ताच्या या परिसरामध्ये अ, वर्षभरामध्ये काय कार्यक्रम घेतले जातात? कुठले कुठले कार्यक्रम घेतले जातात काय?
या आमच्या तख्ताच्या माध्यमातून समजा सामाजिक काम असेल, परत रक्तदान शिबिर, एखादे शिवजयंतीचा मोठा कार्यक्रम असतो, परत दसऱ्याचा कार्यक्रमसुद्धा इथं मोठ्यानं असतो.
हं, हं, हं,
हे असे ठराविक जे आणि समाजासाठी समजा इतर सगळ्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जे काम असते या तख्तामध्ये आपण वेळोवेळी त्यांच्या महाराजांच्या आज्ञेनुसार आपण सगळं करत असतो.
हं. बरं. इथं अ, म- मला असं कळालं की इथं तोफांची सलामी दिली जात असायची.
हो, शंभर.
ते अ, ते कुठं आणि कधी अ, तोफांची सलामी दिली जाते?
आपल्या वेळी आपल्याकडे दसरा हा सण तसा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, जसा कोल्हापूरला केला जातो शाही दसरा, तसं शिरोळमध्ये सुद्धा शाही दसरा म्हटला तरी काय अडचण नाही.
शाही दसरा. हा हा.
या दसऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे अजूनही पुरातन कालीन तोप या शिरोळमध्ये आहे.
हं.
जय भवानी आणि जय शिवाजी अशा दोन तोप आहेत.
पुरात हा हा.
जय शिवराय तोप आहे ते आपल्या तख्तामध्येच आहे.
हं. जय शिवराय तोफ.
हां, आणि जय भवानी जी तोप आहे ती आता सध्या नगर परिषदेच्या ताब्यात आहे.
हा. हं, हं, हं,
आणि आजही आपल्या गावामधल्या जे मानकरी आहेत किंवा इतर पाहुणे मंडळी असतात त्यांच्या हस्ते या तोफेचं उडवण्याचा कार्यक्रम केला जातो.
हं, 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 हं. अच्छा.
या गावाच्या बाहेरल्या साईडला तीन तोफाची सलामी होते गावाच्या बाहेर खाली, आणि बुवापन मंदिरजवळ तिथं दोन तोफांची सलामी, अशा पाच तोफा प्रत्येक दसऱ्याला उडतात.
हं. हा हा हा.
आणि अकरा वर्षातनं अकरा तोफा कन्यागत महापर्व काळ त्यावेळी अकरा तोफांची सलामी ह्या वाडीच्या नदीच्या तिथं दिली जाते.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा. ठीक आहे. तर एकंदरीत अ, हा सगळा आपला तख्ताचा आणि तख्ताचं ऐतिहासिक महत्व असल्या कारणानं मोठ्या संख्येने इथं पर्यटक येतात का?
हो, भरपूर भरपूर पर्यटक असतात.
हा.
या तोपा तोप उड तोप नेमकं उडत्या कशी, या तोपेला ओढण्यासाठी चार बैलांची आवश्यकता असते.
हं. अरे बापरे! हां, हां.
आणि हे सगळा ह्यो जवळजवळ ज्यावेळी ती तोप उडत्या त्यावेळी जवळजवळ एक दोन तीन किलोमीटरचा परिसर पूर्णपणे असा एकदम हादरला जातो.
हां. हं, हं. हं. हादरला जातो. हां, हां.
हा, दसऱ्याला होतो.
आणि हा कार्यक्रम दसऱ्याला होतो. आणि आज देखील हा या कार्यक्रमाची परंपरा सुरू आहे.
तर सुरूच आहे, सुरूच आहे.
या वर्षी देखील होणार हा कार्यक्रम?
होणार, होणार, होणार.
बरं, ठीक आहे. धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला खूप महत्वाची माहिती दिलीत आणि या निमित्तानं आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या तख्ताला भेट देता आली आणि त्या- तिथं आम्हाला नतमस्तक होता आलं, याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.